आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
अखिल भारतीय आदिवासी सेनेच्या माध्यमातून जिल्हाधिकारी यांना निवेदन. अखिल भारतीय आदिवासी सेनाचे संस्थापक प्रमुख दीना उघाडे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हाधिकारी यांना निवेदन. या लक्षवेधी निदर्शनामध्ये सरकार कोणत्याही पक्षाचे असो, पण महाराष्ट्रातील वाढती गुन्हेगारी, महिलांवरील अत्याचार आणि थोर महापुरुषांच्या होणाऱ्या विटंबना आणि अफवांमुळे कायदा सुव्यवस्थेमध्ये होणारा वेळोवेळी बदल, त्या व्यतिरिक्त बेरोजगारी, आदिवासी, दलित, मागासवर्गीय समाजावर होणारे अत्याचार, अतिक्रमण, गायरान माळरान वनजमिनी विहितदारांच्या नावे कायम करण्यात यावेत. तसेच नाशिक जिल्ह्यात पेठ, दिंडोरी, कळवण, निघतपुरी, सिन्नर तालुका संपूर्ण महाराष्ट्र राज्यात वनमजुरांना वीस ते पंचवीस वर्षांपासून अद्याप कायम सेवेत केले नसून त्यांना कायम सेवेत घ्यावे, अशा विविध प्रलंबित प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी गुरुवारी तेरा मार्चला नाशिक जिल्हाधिकारी कार्यालय येथे निदर्शने करून जिल्हाधिकारी आणि नाशिक शहर पोलीस आयुक्त यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी संघटनेचे संरक्षण प्रमुख दशरथ वडतेले, जगन जोशी, जनरल सेक्रेटरी तुळशीराम गवळी, प्रदेशाध्यक्ष सपना करंजकर, जिल्हाध्यक्ष सोमनाथ चौधरी, जिल्हाध्यक्ष मंगला राऊत, संपर्क प्रमुख राजाराम ठाकरे, ठाणे जिल्हा संपर्क प्रमुख पंढरीनाथ गावित, बुधामध्ये ठाणे जिल्हा प्रमुख जयश्री जाधव, नाशिक शहर प्रमुख कचरू फारसे, कारभारी गिरेनगर जिल्हा प्रमुख शरद गायकवाड, सोमा आगविले, अनुसया आगविले, सरिता मोरे, सागर गायकवाड, अशोक सोनवणे तालुका प्रमुख आदी उपस्थित होते.
सरकार गरिबांना संरक्षण देत नाही अशा सरकारचा कडे दुर्लक्ष करते अशा सरकारचा, जे सरकार जाणीवपूर्वक गरीब गायरान माळरान जमिनी नावावर, गायरान माळरान जमिनी नावावर, अतिक्रमित वन जमिनी कायम नावावर, या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?
नाशिक शहरातील सर्व शासकीय कार्यालयावरचं जे लक्षवेधी निदर्शन होते त्या अनुषंगाने देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि इतर जिल्ह्याच्या सर्व संबंधित पदाधिकाऱ्यांना माननीय जिल्हाधिकारी साहेब नाशिक यांच्यामार्फत आम्ही लेखी मागणी निवेदन दिलेलं आहे. यामध्ये सध्या स्थितीत महाराष्ट्राचा ढासळता कायदा सुव्यवस्था लक्षात घेऊन फोनवर धमकी देणाऱ्या गुन्हेगारांवरती ताबडतोब कारवाई झाली पाहिजे. अतिक्रमित वनजमिनी कायम झाल्या पाहिजे नावावरती, त्याप्रमाणे वनजमिनी वैती करणाऱ्यांच्या नावे कायम झाल्या पाहिजे. वनमजुरांना कायम सेवेत घेतलं पाहिजे. महिलांवरती अत्याचार थांबले पाहिजेत. अशा विविध स्वरूपाच्या मागण्या ज्या आहेत त्या आज आम्ही या लक्षवेधी निदर्शनाद्वारे माननीय जिल्हाधिकारी साहेब नाशिक यांना सादर केलेलं आहे.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.